नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स- सर्वांचं मनापासून स्वागत.
काय आता पुढं खड्डे
आज पुन्हा खड्डे खोदण्यासाठी आलेलो आहे आम्ही आणि आज पब्लिक वाढलेली आहे. आज जवळजवळ पन्नास एक पब्लिक वाढलेली आहे. तर आज पार्टी पण आहे, बघूया आज पार्टी होते का नाही. तर चला आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू आणि जाऊया म, पोरांकडे. आज पुन्हा नवीन खड्डे खोदण्यासाठी पब्लिक आलेली आहे. तर इकडे वरती आता येतील खाली. आज आमचे दाजी पण आले बघा इकडं. जावाय दाजीला दमू नका.
हा, आम्हाला नाही जमायचं.
मग पहिला दिवस आहे.
इकडे तिकडे जाळे का?
इकडे जाळीत घुसा बा, तुमच्या मामाचा काम करता. हा इकडे वाघ बा बा जाळीत घुसून.
हा, इकडं घुसेल हा.
हा काम काढा इकडे म्हणा, काम काढ्या. हा पिंजरा ना वाघ वाघ याच्यात नाही बोक्या नाही बोक्या.
तर बघा आमचा कृष्णा आलेला आहे, पहिली एंट्री त्याचीच झालेली आहे.
एक एक लाईन निघून जाईल.
आणि हे बघा काळूभाऊ पण आलेला आहे. आज अं, त्याचं सेंटरिंगचं काम होतं ते टाकून आलेले आहे खड्डे खुरपण्यासाठी.
त्या लाईनी थोड्या तिकडे निसा कोपर आहे.
हे बघा ही पूर्ण नवीन पब्लिक आलेली आहे आणि अजून पण आहे ती अं, तिकडे पुढे गेलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतोच.
नाही का खाली नसत.
तर बघा एवढी पब्लिक आलेली आहे इकडे. नाना झाला का खड्डा? चंदूचं काम म्हणजे काम आहे. चिमन
तर बा कुठं जाणार तिकडं कुठं जाणार? राहू दे वाटेला चाल.
या इडवर नाही.
राहू दे राहू दे त्या
सोमावर पटकन.
लागत आहे सोमा.
याने आवर लाजत दाद्याला, लय दाद्याला लाजतोय ज्ञान्या.
तिकडं खड्डा राहिलं पण
हा
डबल आहे, चला इकडे.
चला रे. डबल डबल
सम्या आवर पटकन.
डबल डबल चालायचं चला.
चला तिकडून डबल इकडे व्हायचं.
हा, तुम्ही डबल आहे चला ना एकदा.
मान्या कधी आला?
मी सकाळी केल्या. अरे अशा लाईनीला डबल टिबल आहे.
सकाळी आला का? पावडा सापडला का नाही?
सापडलं ना, होतं ना तिकडे वर.
हान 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 भीमराव हो काढला. आले एवढ्या लवकर हो काढल्यावर कसं होईल तो आला.
नाही कमी पाहिजे आमचे नेहमी झाले तेव्हा तू आला काय?
हान केशव हान.
डबल डबल या इकडं. या डबल डबल आहे, या इकडं.
देवराम तू काय काय काढित तिकडं?
काय नाही.
हा या दाद्याचा कांबार गेला.
ठाकराळे मीटर मंडळ आमचं घर.
गुत्ताडा रे गुत्ताडा जाळ्यांचं.
गोरख हान नामदेव हान.
म्हणा ओळखा ओळख असेल कोणाला जाऊन केला हा हिरवा झाड पाहिजे ना काय दिसतंय हा?
काय रे? भांडवा ना बाई पाणी. पाणी पाहिजे माझ्या मग का?
आलं म्हणला काय बुजला पाहिला. याला म्हणतात आदिवासी.
आदिवासी एक दिवस फसवलं तर.
काय करते?
मी काय म्हणतोय, या दोन व्यक्तींनी या सगळ्या पोरांना फसवलेलं आहे आज. काल मटणाच्या आशेवर ठेवलं यांना, म्हणे मटण बिर्याणी आहे, त्याच्यामुळे काय पोरांनी डबे नव्हते आणले. गांगा तो आणला होता का? हा गांगाना डबा नव्हता आणेल, ते मटणाच्या आशेनं तो जेवला नाही.
मनोज,
काय काय काम करावं लागतं, त्याच्याशिवाय यश मिळत नाही, एवढं लक्षात घ्या.
आमच्या लाईनी
आज तुला मटण बिर्याणी भेटली का?
मटण बिर्याणी त्यांनी सांगितली, पण संध्याकाळी भेटणार आहे म्हणणे नाही का.
म्हणजे आश आशेवर ठेवलंय बा तुम्हाला.
हा, त्यांनी आशेवरच ठेवले, पण भेटणारच आहे बुवा, नक्कीच नक्की भेटणार.
काय पोरांनी डबे आणेल नव्हते म्हणे.
हा, काही पोरांनी डबे आणले नव्हते, पण मग अं, संध्याकाळी बरोबर बिर्याणी भेटणार आहे त्यांना पण.
म्हणजे आशेवर ठेवलंय बा अजूनही.
हा, आज प- अजून आशेवर त्यांना.
ठेवले त्यांना. अरे हे लाईनीवर होता कोण?